स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
त्याच्या बोलण्यानं एक गोष्ट निश्चित झाली, ती ही की त्याच्या तुर्की राज्याच्या बातमीला कसलाच आधार नव्हता. तो जायला निघाला तेव्हा मी त्याला हसत हसत म्हणालो, <laughs> कवी हजरत शेख यांचा एक शेर आहे, माहिती आहे तुला? त्या शेरात थोडाफार बदल करून तुला सांगतो. सादिया अज रोजे अजल हुस्न ब तुर्की दादंद, अल्को दानाई फैब हिंद दादंद. अरे, या सृष्टीची रचना होताना तुमच्या तुर्कांना फक्त रूप मिळालं बरं, परंतु विद्या आणि बुद्धी ही आम्हा हिंदूंना मिळाली. तुर्कांनी आमच्यावर काय राज्य करावं? आमच्यावर राज्य करणार ते हिंदू सम्राट नेपालाधीशच. खरे खरे तुमचं, असं म्हणत हसननं काढता पाय घेतला. माझं काम झालं होतं. त्याच्या कल्पनेतलं तुर्की राज्य लयाला गेलं होतं आणि माझं मनोराज्य माझ्या मायभूमीवर प्रस्थापित झालं होतं. साराच कल्पनेचा खेळ, बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात. परंतु त्या कल्पनेनं सारी मंडळी तृप्त होऊन गेली. धर्मांतर तात्काळ थांबलं. नेपाळी साम्राज्याच्या धास्तीनं मुसलमानातले कुणी हिंदू झाले नाहीत एवढंच. झालेही असते, पण त्या कामी आमची सत्यप्रतिष्ठा आडवी आली म्हणून मुसलमानांचं हिंदूकरण होऊ शकलं नाही. तुर्की राज्याची कंडी विरल्यावर काही मुस्लिम बांधवांनी माझ्याविरुद्ध अधिकाऱ्यांकडे एक बातमी पिकवली. मला अंदमानातून अचानक उचलून नेण्यासाठी जर्मनीचं एक विमान येत आहे असं अधिकाऱ्यांच्या कानाशी लागून सांगण्यात आलं. लगेच माझ्याभोवती कडेकोट बंदोबस्त बांधला गेला. अंदमानाच्या मानेभोवतालचे फासही अधिक आवळले गेले. जिकडे तिकडे गोऱ्या सैनिकांचा संचार सुरू झाला. माझ्या बारीक सारीक हालचालींवरही लक्ष ठेवण्यात आलं. बारीबाबाची सुकन्या लुसी ही अधूनमधून माझ्याकडे येऊन मला भेटून जायची. तिला काव्याची भारी आवड. माझ्या कविता ऐकायची, आपल्या कविता वाचून दाखवायची. पण तिलाही माझी भेट घेण्याची बंदी करण्यात आली. एके दिवशी संध्याकाळी ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, तुमच्यामुळे माझा वेळ काव्यानंदात जायचा, परंतु आपला आनंद माझ्या पप्पांना बघवला नाही. अर्थात माझ्या इथे येण्यावर ते बंदी घालू शकत नव्हते. मी त्यांचं ऐकतच नव्हते. मी मध्येच म्हणालो, वास्तविक वडील माणसांचं तू ऐकायला हवंस. वडिलांचं न ऐकणारी माणसं आपल्याला नाही आवडत.
यावर हसून ती म्हणाली, वडिलांचं या शब्दामागे शहाण्या हा शब्द लावायला तुम्ही विसरलात वाटतं. आपले वडील जर शहाणे असतील तर त्यांचं ऐकलंच पाहिजे, आणि तसं ऐकलं नाही तर ती माणसं तुम्हाला आवडली नाहीत तर ते बरोबरच आहे. असं म्हणून ती हसली, परंतु तिच्या पिंगट नेत्रात उदासवाणा भाव चमकून गेला. मग ही चतुर मुलगी मला म्हणाली, तुम्हाला एक वाईट बातमी सांगते. उद्यापासून तुम्हाला एकट्याला मधल्या टॉवरमध्ये ठेवण्यात येणार आहे. सारे व्यवहार तिथेच. माणसं दृष्टीआड झाली म्हणजे बाहेर त्यांच्याविषयी वाटणारं प्रेम कमी थोडंच होतं. खरंच माझ्या पप्पांसकट सारी माणसं जर कवी असती तर किती बरं झालं असतं. त्यांना थोडंफार समजलं तरी असतं. तुम्हाला नाही असं वाटत सावरकर? मी होकारार्थी मान हलवली आणि माझ्या आयुष्यातील कटू योगायोगांबद्दल मनात विचार करत बसलो. लवकरच आपली भेट होईल अशी आशा करते, असं म्हणून ल्युसी केव्हा निघून गेली हे मला समजलंच नाही. सायंघंटा वाजली होती. तिचा आवाजही हवेत विरून गेला होता. बंदिवानांची गडबडही मंदावली होती. इंग्रजी पहारेकऱ्यांचा थोडाफार आवाज कानी पडत होता. बाकी सारं शांत झालं होतं. दुसऱ्या दिवसापासून मला याहीपेक्षा अधिक शांततेची सवय करायची होती. नीरव शांतता मलाही आवडते. अशा शांततेत डोळे मिटून पडल्यावर डोळ्यांसमोर दिसणारा विविध रंगी विलास बघण्यात आणि कानांना ऐकू येणारा अनाहत ध्वनी ऐकण्यात मला तासन तास मोठी मजा वाटे. परंतु कारागृहातील शांतता ही कित्येक वेळा स्मशान शांततेसारखी वाटते. मला अशा शांततेतच जाऊन पडायचं होतं. मुक्ततेचा अमृत कलश हाती येण्याऐवजी माझ्या नशिबी स्मशान शांतता येणार होती. माझं नशीबच तसं होतं. ती बातमी ऐकून मला आनंद वाटत होता का वाईट वाटत होतं का काहीच वाटत नव्हतं, मला काहीच कळेना. माझ्या साऱ्या वृत्तीच बधीर होऊन गेल्या होत्या. माई मला भेटायला येणार होती ही बातमी मला कळली तेव्हा मी बुलबुलांची प्रणयक्रीडा बघत होतो. 5व्या क्रमांकाच्या चाळीतील तिसऱ्या मजल्यावरून हे दृश्य दिसायचं. ते बघून मनाची तेवढीच करमणूक होई. कारागृहातील छळवादानं जेव्हा जीव अगदी नकोसा होऊन जाई आणि मन बंड करून उठे तेव्हा चाळीच्या मागच्या बाजूला जे नित्याचंच दृश्य दिसे तिकडे बघून मी माझं मन रमवून घेत असे. माई मला भेटायला येणार आहे ही बातमी कळल्यावर मी त्याच दृश्याकडे बघत बसलो होतो.
मागच्या रानात गायी मुक्त मनानं चरत होत्या. रास बेटाकडे संथपणानं नावा चालल्या होत्या. खोबऱ्यावर कावळे पुन्हा पुन्हा झडप घालत होते. बुलबुल पक्ष्यांचे क्रीडा प्रकार चालले होते. त्या दृश्याकडे बघून मला वाटत होतं की स्वच्छंद विहाराचं स्वातंत्र्य हाच साऱ्या निसर्गाचा स्थायी भाव आहे. मग आपल्यालाच का या पारतंत्र्यात पिचावं लागतंय? आपल्या स्वातंत्र्याचा अपहार काय म्हणून झालाय? केव्हा मिळणार आपल्याला हे स्वातंत्र्य? या यक्कश्चित कावळ्यासारखं, त्या बुलबुल पक्ष्यांसारखं, मुक्त मनानं विहार करणाऱ्या त्या गायींसारखं. ते दृश्य पाहून माझं मन खट्टू होऊन जात होतं, परंतु तरीही ते दृश्य बघण्यात मी रमलो होतो, रमून जात होतो. ते चिमुकले, चपळ, चंचल बुलबुल पक्षी बहुधा प्रणय क्रीडा करण्यात दंग झालेले असत. मैनांची गोड किलबिल सुरू झाली म्हणजे मला वाटे की बुलबुल पक्ष्यांना हे प्रीतीचं आवाहन आहे. ते आवाहन लागोलाग स्वीकारलं जाई. परस्परांभोवती नाचून त्यांची प्रणय क्रीडा सुरू होई. ती बराच वेळ चालत राही आणि अध्यात्मवाद्यांनी रतिसुखाला ब्रह्मानंदाची उपमा दिलेली आहे या गोष्टीचं नेमकं मला स्मरण होई. माई माझ्या भेटीला येणार आहे हे कळल्यावर माझ्या मनात एक गमतीदार विचार चमकून गेला. मंडन मिश्रांच्या दारी असलेल्या शुकसारिका वेदांताचा वादविवाद करत असत. त्यामुळे शंकराचार्यांना त्यांच्या घराचा पत्ता सहज शोधता आला. अंदमानात आल्यानंतर माईनं माझा पत्ता विचारला असता तर तिला कुणीही सांगितलं असतं की ज्या ठिकाणी चिमुकले बुलबुल पक्षी सदैव स्वातंत्र्यगीतं गात आहेत ती सावरकरांची अंदमानातली कोठडी समजावी. त्या पक्षीकुलातील एक मैना पक्ष्यांचा जमाव सोडून उलट्या दिशेनं डुलत डुलत चाललेली होती. त्या मैनेचं ते एकाकीपण आणि डुलत डुलत चालणं पाहून मला कालिदासाच्या एका श्लोकाची आठवण झाली. हंस प्रयच्छ मे एकांताम गतिरस्यास्त्वया हृता. कॉलेजमध्ये हा श्लोक वाचताना मला वाटायचं की संस्कृत नाटकातील सारेच नायक वेडे होते. विक्रमोर्वशीय नाटकातील हा नायकही असाच वेडा आहे. हंसाला हा बेटा आपली हरवलेली प्रेयसी मागतोय का तर त्यानं म्हणे तिची गती चोरलेली आहे. याला वेड म्हणायचं नाही तर काय? प्रेमासाठी वेडं होण्या इतकं का प्रेम श्रेष्ठ असतं? परंतु माणसाला अनुभव नसतो तोपर्यंतच हे असं बोलता येतं. कुठेही साम्य दिसलं की आपल्या प्रिय व्यक्तीचं हटकून स्मरण व्हावं हा विजनवासातील अनुभव आता मला प्रत्ययाला येत होता. डुलत डुलत चालणाऱ्या त्या मैनेकडे बघून मला माईच्या चालीचं स्मरण झालं. माई अशीच चालायची. माईची चाल चोरल्याची तक्रार त्या मैनेपाशी करावी असंही मनातल्या मनात मला वाटलं.
माई मला भेटायला येणार होती. ती बातमी ऐकून मला काय वाटत होतं हे नेमकं मला सांगता येत नव्हतं. प्रदीर्घ विरहानंतर होणारी पत्नीची भेट कुणाला आनंदाची वाटणार नाही. त्या भेटीत आनंद तर होताच, पण आनंदाबरोबरच ती भेट दुःखाचं देणं देऊन जाणार होती. त्या भेटीनंतर भोगावा लागणारा विरह दुःखालाच कारणीभूत होणार नव्हता का? शिक्षेची अवघी 9 वर्षांची मुदत संपली होती. प्रदीर्घ कालावधीनंतर ती भेट होणार होती. या आनंदाबरोबरच त्याहीपेक्षा प्रदीर्घ कालावधीच्या विरहाची कटू देणगी देऊन ती भेट संपणार होती. आनंदापेक्षा पदरात दुःखाचं माप अधिक पडणार होतं. आणि माईविषयी माझ्या मनात नेहमीच एक अपराधाची जाणीव ठाण मांडून बसलेली असे. मला नेहमीच वाटायचं की या नवपरिणीत वधूवर मी पराकाष्ठेचा अन्याय केलाय. तिच्या गळ्यात मी मंगळसूत्राची गाठ मारली होती आणि त्याचबरोबर 50 वर्षांच्या प्रदीर्घ शिक्षेशी माझी गाठ पडली होती. मंगलाबरोबरच अमंगलाची गाठ मारली गेली होती. जणू तिच्या मंगळसूत्रालाच 50 वर्षांच्या शिक्षेचा फास बसला होता. मला हवं होतं देशाचं स्वातंत्र्य, पण तिला हवं होतं आपल्या पतीचं स्वातंत्र्य. मायभूमीला दिलेला शब्द मी पाळला होता, पण विवाहवेदीवर पत्नीला दिलेला शब्द मी मोडला होता. आणि तिनं मला भेटायला यावं असं माझ्यात आता काय उरलं होतं? शरीरानं अस्थिपंजर झालेला एक मृतवत जीव जिवंतपणीच मरणकळा आलेला. आधी व्याधींशी झगडा करता करता शरीर तर पार खचून गेलेलं होतं, पिचून गेलेलं होतं. त्या राक्षसी बंदीशाळेनं मला प्रत्यक्षात मारलं नव्हतं, पण माझ्या शरीराचे लचके तोडले होते. नष्ट केलं नव्हतं, पण निसत्व करून टाकलं होतं. माझ्या जीवनाची राख करून टाकली होती, पण पोखरलेलं शरीर राखून ठेवलं होतं. शरीर खचलं होतं, पण तशाही स्थितीत मनानं उभारी धरावी आणि मनावर आघात करणाऱ्या बातम्या कानी याव्यात, मग मनही खचून जावं. शरीर आणि मन यांचा अखंड झगडा चालला होता. अशाश्वत जीवन शाश्वत मृत्यूकडे निघालं होतं. माझ्या शरीराला पेटलेल्या चितेशी मी केव्हाच बांधून टाकलं होतं, परंतु आत्मा त्या शाश्वत विनाशाशी झगडत राहिला होता. आमच्या खचलेल्या शरीरावर आणि पिचलेल्या मनावर बारीबाबाचे रोज नवे नवे आघात सुरूच होते. दिल्लीला राजदरबारानिमित्त फार मोठा समारंभ झाला. त्यावेळचे गव्हर्नर जनरल लॉर्ड हॉर्डिंग हत्तीवरील अंबारीत बसून मिरवत चालले होते. त्यांच्यावर बॉम्ब फेकण्यात आला. मायदेशातील बातमी या ना त्या मार्गानं आमच्यापर्यंत येऊन पोहोचेल अशी चोख व्यवस्था आम्ही करून ठेवली होती. या बॉम्ब फेकीची बातमी जेव्हा आमच्यापर्यंत येऊन पोहोचली, त्याच दिवशी दुपारी कारागृहाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याबरोबर बारीबाबाही माझ्याकडे आला होता. त्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं सहज म्हणून मला विचारलं, काय सावरकर, तुमचा अजून एक भाऊ बाहेर आहे ना?
यावर बारीबाबा छद्मीपणानं म्हणाला, पण तोही आता इथे येईलच. त्या निमित्तानं त्यानं आमच्या बाळाच्या अटकेची बातमी सांगितली. दिल्लीच्या बॉम्ब प्रकरणात म्हणे त्याला पकडण्यात आलं होतं. ही बातमी ऐकून मी भेदरून गेलो. यज्ञकुंडात उरली सुरली ही आहुती पडली होती. माझं मन उदास झालं. त्यावेळी वरिष्ठ अधिकारी म्हणत होता, तुमचा भाऊ इथे येईल असं दिसत नाही, कारण तो भित्रा दिसतो. मी प्रश्नार्थक मुद्रेनं त्या अधिकाऱ्याकडे बघितलं तेव्हा तो म्हणाला, दिल्लीत बॉम्ब पडला त्यावेळी आपण कलकत्त्यात होतो असं त्यानं स्वतःहून पोलिसांना कळवून टाकलं. भित्रा नाही तर काय? माझा जीव भांड्यात पडला. याचा अर्थ बाळ त्या बॉम्ब प्रकरणात सापडला नव्हता तर. मी म्हणालो, पोलिसांना खरं सांगून टाकणं हा भित्रेपणा होतो वाटतं. तो त्या बॉम्ब प्रकरणात असता तर त्यानं तसंही सांगून टाकलं असतं. माझी काळजी दूर झाली आणि बारीबाबाचा दुष्टपणा नेहमीप्रमाणे प्रत्ययाला आला. एके दिवशी बारीबाबानं मला कळवलं की लाला हरदयाळ यांना खुनाच्या आरोपाखाली अटक केली आहे. ही बातमी सांगून मला विचारलं, तुमचे मित्र आहेत ना ते? मी अभिमानानं म्हणालो, अर्थातच, असा सच्चा दिलाचा मित्र मिळणार नाही. मग बारीबाबा मख्खपणानं म्हणाला, पण त्यांना आता खुनाच्या आरोपाखाली पकडलंय. तुम्ही आपला फार संबंध दाखवू नका. मी जोरात म्हणालो, मी भ्याड नाही बारीबाबा, आपल्या मायदेशाला संकटात सोडून येणाऱ्या माणसासारखा. खुशाल मला तिसऱ्या जन्मठेपेची शिक्षा मिळो, नाहीतर मला फाशी देवोत. लाला हरदयाळ हे माझे मित्र होते आणि मित्रच राहतील. याच लाला हरदयाळजींच्या प्रयत्नांमुळे जर्मनीचं एमडेन हे जहाज अंदमानाभोवती घिरट्या घालत होतं. हिंदुस्थानात इस्लामी राज्याची बातमी त्याच वेळी उठली होती. हिंदुस्थानच्या राज्याचं उदक खलिफाच्या हातावर सोडण्याचं वचन कैसरनं दिलं होतं, परंतु लालाजींना ती गोष्ट मुळीच मान्य नव्हती. हिंदुस्थानात त्यांना हिंदूंचंच राज्य अभिप्रेत होतं. हरदयाळजी तुर्कस्तानात जाणार होते, परंतु खलिफाला जेव्हा हिंदुस्थानच्या राज्याची स्वप्न पडू लागली तेव्हा लाला हरदयाळ यांनी तुर्कस्तानचा नाद सोडून दिला होता. अमेरिकन सरकारच्या हातावर तुरी देऊन लालाजी पसार झाल्याची बातमी आम्हाला कळाली, तरीही हा निर्लज्ज बंदीपाल आम्हाला लालाजींच्या अटकेची बातमी सांगतच सुटला होता. लाला हरदयाळ आता लवकरच अंदमानात येतील असाही निर्वाळा त्यानं देऊन टाकला होता.
लाला हरदयाळ यांची बातमी खरी ठरली नाही, परंतु मिरतला सैनिकी बंड झाल्याची बातमी येऊन धडकली. मिरत आणि मे महिना यांचा काय संबंध होता कुणास ठाऊक. 1857 साली मे महिन्यातच मिरतचा उठाव झाला आणि पुन्हा 1914 साली तसल्याच उठावाची मे महिन्यातच पुनरावृत्ती घडली. कट झाला या बातमीनं बरं वाटलं, परंतु कट फसल्याची बातमी मन खट्टू करून गेली. त्याच सुमारास रामरक्षा नावाच्या एका पंजाबी ब्राह्मणानं गळ्यातील जानव्यासाठी अन्न सत्याग्रह केला. सयाम आणि रंगून या भागात या ब्राह्मणानं सैन्यात क्रांतिकारक कट केले होते. मायदेशाच्या गळ्यात स्वातंत्र्याची जयमाला पडावी यासाठी त्यानं कट केला. कष्ट भोगण्यासाठी तो andhamanात आला आणि आपल्या गळ्यात जानवं पडावं यासाठी त्यानं अन्नत्याग करून त्या जानव्याकरता गळ्याला फास लावून घेतला. त्याच्या पाठोपाठ ज्योतिषचंद्र नावाच्या एका बंगाली तरुणानं अशीच परलोकाची वाट धरली. कोठडीतील मैल्याचं मडकं काढून नेलं नाही म्हणून त्यानं अन्नत्याग केला, परंतु त्याच्या गाऱ्हाण्याची दाद लागली नाही. त्यातच त्याला वेड लागलं आणि तो मरण पावला. त्याला वेडा म्हणावं तर मृत्यूपूर्वी त्यानं आपल्या आप्तेष्टांना लिहून कळवलं होतं, मृत्यूनंतर माझा आत्मा स्वर्गात जाऊन चिरनिद्रा घेत बसेल ही गोष्ट मनात देखील आणू नका. माझ्या मातृभूमीच्या सेवेकरता मी पुन्हा जन्म घेणार आहे हे लक्षात ठेवा. या ज्योतिषचंद्राला जर वेडच लागलं असेल तर ते देशस्वातंत्र्याचं लागलं होतं, यात काहीच शंका नव्हती.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.